आपले पत्रकार सहकारी वरिष्ठ पत्रकार श्री विनोद कुलकर्णी साहेब यांची अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या कोषाध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्यांचं पत्रकारांच्या वतीनं सत्काराचं हे आज आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आज कॉलेजचे प्राचार्य, रयत शिक्षण संस्थेचे सहसचिव
एक एक साखळी जोडत गेले आणि जोडता जोडता महाराष्ट्रामध्ये नव्हे तर दिल्लीपर्यंत हा आवाज गेला आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी महाराष्ट्रामधून सर्वाधिक म्हणजे 1 लाख पत्र साताऱ्यातून गेले. त्याचाच परिपाक म्हणून श्री अलीकडच्या काळामध्ये शासनाने त्याची दखल घेऊन मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला गेला. आज याच अनेक कार्यक्रमाची दखल घेऊन श्री त्यांची अखिल भारतीय महामंडळाच्या कोषाध्यक्षपदी निवड केली गेली. हा सातारकरांचा एक बहुमान ठरलेला आहे.
साहित्य महामंडळाच्या कोषाध्यक्षपदी निवड एकदा सर्वांनी स्वागत करायचंय. सातारी पेढ्यांचा हार, फेटा आणि भारताचे संविधान आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जातो.
विनोद हा सातारचं भूषण आहे.
क्या बात.
सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, सर्व क्षेत्रात, या अष्टपैलू आणि सर्व क्षेत्रामध्ये कार्यरत आणि हे आपल्याला सरळ नाव घेतलं जाते की अरुण गोडबोले साताऱ्याचं नेतृत्व, सांस्कृतिक नेतृत्व आहे. पण त्याच्यानंतरचा सगळा वारसा साताराचा, सातारा भूषण आणि सातारा वैभव हे आहे. आणखीन एक सांगेल की साताऱ्यात पहिल्यांदा विनोद आला आणि DCC बँकेमध्ये, जुन्या DCC बँकेमध्ये मुंडाळकर काकांची पत्रकार परिषद होती पहिली, आणि पहिलं त्यांचं पदार्पण झालं, पहिली काकांची प्रेस होती. आणि काकांच्या पहिल्या पत्रकार परिषदेला आम्ही सगळे होतो आणि जुने जाणते, आणि विनोद पहिल्यांदाच उपस्थित होता. आणि आमच्यापैकीच सिनियर मंडळीपैकी एकाने असा प्रश्न उपस्थित केला,
असू दे, असू दे, समा.
असा प्रश्न उपस्थित केला
चालू आहे, बोला तुम्ही.
की कोण हे, कोण प्रश्न विचारतोय, कोण तू, नाही तू भाषेत कोण तू, कोण प्रश्न विचारतोय, कुठनं आलास, असा प्रश्न त्यावेळेला विचारला होता. आता मला सांगायचं वाटतं की आता वाटत सांगायला लागेल की विनोद कोण होता हे त्यांनी दाखवून सिद्ध केलेलं आहे. आणि विनोद आता आम्हाला आमच्याकडे म्हणायला लागेल की आम्ही पत्रकार कोण, असा विनोदला प्रश्न म्हणायचा अधिकार आता प्राप्त झालेला आहे.
शब्द सुमनानी केला.
पाहिल्यानंतर मला असं वाटतं की विनोद कुलकर्णी यांनी जे काही काम केले त्याच्यामध्ये मराठी अभिजात दर्जा मिळाला, त्याच्या बरोबरीनं सातारच्या साहित्य क्षेत्राला बहुजन समाजाला जोडण्याचं काम विनोद कुलकर्णी केलं. ठराविक लोकांची मालमत्ता, ठराविक लोकांचाच अधिकार असं न राहता तो संपूर्णपणे अगदी जसं रयत शिक्षण संस्थेच्या आज इथे व्यासपीठावर आपण आहोत, म्हणजे अण्णांनी जे त्या काळामध्ये जे काम केलं, झोपडीपर्यंत तो सगळा शिक्षणाचा विचार केला, तसा साहित्याचा साताऱ्यामधला विचार जो होता तो ठराविक ह्याच्यामध्ये बंदिस्त होता, तो मुक्त केला आणि तो अधिकाधिक अगदी ग्रामीण पातळीवरच्या एका साध्या साध्या साहित्य कवी वगैरे वगैरे या मंडळींच्या पर्यंत नेला. मला असं वाटतं की ते काम खूप महत्वाचं आहे आणि इथून पुढं पुढच्या पण त्यांच्या कार्याला माझ्या शुभेच्छा.
ॲक्टिव्ह पत्रकार झाल्यापासूनच मी जी प्रगती पाहतोय आणि त्याचा आलेख कंटिन्युअस असा वरवर चाललेला आहे. आणि इतकी चांगली गोष्ट आहे की आज तर तो अखिल भारतीय म्हणजे हे महामंडळाचा हे झाला, कोषाध्यक्ष झाला. आणि जसं त्यांनी गुजराती अर्बन बँक चांगली सांभाळली होती, चांगली सांभाळलेली आहे, जनता बँक चांगली सांभाळलेली आहे. त्यामुळं किती मोठा कोष असला हातात की तो चांगला कसा वापरायचा, कसा सांभाळायचा याचा त्याला चांगला अनुभव आहे. आणि मला खात्री आहे की आज जे आता सगळ्यांनी उल्लेख केला की 99, 100 किंवा 101 साहित्य संमेलन, त्यातलं कुठे एक नक्की सातारला होईलच, खात्री आहे मला. कारण विनोदची चकाटी, त्याला असलेली हरीशची साथ आणि आपल्या सर्वांची साथ यामुळे नक्कीच त्याला यश मिळेल.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा म्हणून पंतप्रधानांना पत्र पाठवलं. त्यासाठी साताऱ्यामध्ये आंदोलन करणं, पुण्यात आंदोलन करणं, दिल्लीमध्ये आंदोलन करणं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले असतील, शरद पवार आले असतील, राज ठाकरे आले असतील, विनोद तावडे आले असतील, त्यांना घेराव घालणं, त्यांना आंदोलन करणं, अटकेची तयारी न करणं आणि प्रत्येक वेळेला खांद्याला घेऊन मला बरोबर नेणं, हे काम 25 वर्षामध्ये विनोदने केले आणि म्हणून हे पद आहे. हरीश पाटणे आज कृती समितीचा पुणे विभागाचा महाराष्ट्र शासनाचा अध्यक्ष आहे, पण 25 वर्ष काढलेत ना, असं झालं नाही. लोकांना जेलसी वाटते, अरे त्यांनाच पद मिळत, असं नाहीये. असं काय आणले आम्हाला मांडी बसवले गणपती सारखं गेले ना, आमची पूजा केली, असं झालेलं नाही. 25 वर्षामध्ये रात्री अपरात्री लोकांच्या संकटांमध्ये धावून जातोय. 11-12 वाजता लोक फोन करतात, हे झाले ते झाले, त्यातल्या अनेकांना अनुभव आहे. अनेक विषयांमध्ये काम करतो. कुणाचं काय असतं, कुणाचे नातेवाईक असतात, पण कधी आम्ही कुरकुरलो नाही, कधी आम्ही रडलो नाही, कधी आम्ही मी हे करणारच नाही, मला जमणारच नाही, फोन बंद ठेवलेत, पळून गेलाय, अशी कुठलेही प्रसंग कधी झाले नाही. संघटनेचा प्रमुख आहे पण कुटुंबाच्या प्रमुखाच्या पद्धतीने ही भूमिका घेतली आणि पुढे गेलो, म्हणून आज ही पद सन्मानाने मिळाली. मला मराठी पत्रकार.
पहिल्यांदा लाल दिव्याची गाडी घेऊन गेल्यानंतर सुद्धा मला नोकरी मिळाली नाही. मग काकांनी नाक दाबलं आणि तोंड उघडलं आणि मला नंतर नोकरी मिळाली. ते नंतर मी कधीतरी लिहीन की मला कशी नोकरी मिळाली. पण विलास काकांबरोबर राहिल्यामुळे उंडाळ्याचं साहित्य संमेलन आणि पत्रकारितेत आल्यानंतर नगर वाचनालयामध्ये अनेक साहित्यिकांची ऐकलेली, नाईलाजानं ऐकलेली भाषणं, कारण बातमी आली पाहिजे होती. असं करत करत साहित्यिकांच्या प्रेमात पडलो. आणि मग महाबळेश्वरला साहित्य संमेलन झालेलं, 2003ला कराडला झालेलं साहित्य संमेलन, पुण्याला झालेलं साहित्य संमेलन, साहित्य संमेलन बघून साहित्य संमेलनाचा सगळा इतिहास तपासला आणि माझ्या लक्षात आलं की 93 साली साताऱ्यात साहित्य संमेलन झाले, पण त्यानंतर साहित्य संमेलन मागण्याचं धाडस सुद्धा कुठल्या सातारकरांनी केलं नाही. म्हणजे किमान निमंत्रण द्यावं, कुठलंही साहित्य संमेलन हे मागावं लागतं कुठल्या तरी संस्थेनं, कुठल्या तरी शहरानं, कुठल्या तरी जिल्ह्यानं, ते मागण्याचं सौजन्य किंवा धाडस सुद्धा सातारकरांमध्ये नव्हतं. मी म्हटलं आपण इतके छत्रपतीच्या राजधानीत राहतो आपण साहित्य संमेलन मागायचं नाही म्हणजे काय. मग मी एक प्रक्रिया सुरू केली. 2010-11ला महाराष्ट्र साहित्य परिषदेची निवडणूक झाली. सातारा जिल्हा प्रतिनिधी म्हणून रवींद्र बेडक्याळ उभे राहिले. ते विरोधी होते सत्ताधाऱ्यांच्या आणि रवींद्र बेडक्याळांना काही मतं कमी होती, त्यातली 4 मतं माझ्याकडे होती की मी सांगितली की मिळणार होती. म्हणून त्यांचा एक मध्यस्थ माणूस, बापूसाहेबांना माहिती आहे की रवींद्र बेडक्याळ आणि बापूसाहेबांच्या मध्ये एक मध्यस्थ माणूस असतो, तो मध्यस्थ माणूस माझ्याकडे आला आणि त्यांनी मला सांगितलं की ही 4 मतं तुम्ही सांगितली तर मिळू शकतील. मी म्हणलं देऊ शकतो, पण मला एक शाखा त्यांना साहित्य परिषदेची द्यावी लागेल. तर ते म्हणले मी ते करतो काम, पण त्याची टांग मारायची सवय पण होती, त्याने 6-7 महिने टांगही मारली.
मग काय आम्ही डावपेच केले, हेमंत कदमला त्याला उचकवायला सांगितलं. आता हेमंत कदम वगैरे नावं घेतल्यावर अजित जगतापच्या लक्षात येईल टावेल टोपीवाले कोण आहेत, बिन टावेल टोपीवाले कोण आहेत ते. आणि मग ते 6 महिन्यानंतर आम्हाला शाखा देण्यासाठी त्याने एक फोन केला. रवींद्र बेडकरांची आमची सर्किट हाऊसला बैठक झाली. मी म्हटलं मला काम करायचंय, तुमच्या नेतृत्वाला धक्का न लावता मी काम करेन, म्हणजे तुमच्या नेतृत्वाला धक्का लागणार नाही. कारण माझ्याबद्दल मी जनता बँकेत गेलो तरी विचारलं हा कोण, हा कोण बोलणार, हा कोण सांगणार. त्या जनता बँकेचा मी पुन्हा नेतृत्व केलं की अजूनही करतोय. तसं साहित्य क्षेत्रातील रवींद्र बेडकर म्हणले की लोक म्हणतात विनोद कुलकर्णी काम नाही करणार, नुसतं घेईल, पद ठेवल, त्या पदाची प्रतिष्ठा राहणार नाही, कशाला तुम्ही घालवताय, कशाला त्याच्या नादाला लागताय, आणि तो कसा आहे माहिती आहे ना. आमच्याबद्दल एकच सांगितलं, तो कसा आहे माहिती आहे ना, कुलकर्णी कसे असतात माहिती आहे ना, असं बोललं जातं. आता राहुल तपासे जोरात टाळ्या वाजवत म्हणजे पहिलं कोण बोलत असेल तुमच्या लक्षात आलं असेल.